APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यासोबत केलेल्या गैरवर्तनाचा निषेध व कारवाईची मागणी. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दालनात जाऊन त्यांच्यासोबत गैरवर्तन करणाऱ्या घटनेचा नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. संबंधित व्यक्तीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन अकोटचे उपविभागीय अधिकारी लोणारकर यांच्यामार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना देण्यात आले. सदर निवेदनाच्या प्रती माननीय राष्ट्रपती नवी दिल्ली, सरन्यायाधीश भूषण गवई, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. सदर निवेदनामध्ये नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनचे संस्थापक राजकुमार वानखडे, अध्यक्ष संगीता प्रभे, उपाध्यक्ष अमिदाबी, सचिव चंदा प्रभे, सहसचिव विद्या गावंडे, कोषाध्यक्ष कविता वानखडे, सहकोषाध्यक्ष उज्ज्वला डोंबाळे, केंद्रीय सदस्य सविता भागवतकर, छाया धोंडेकर, प्रणाली बिजेकर, अंतकळा जुमळे, शुभांगी मोहिते, स्वप्नील सरकटे, अजय प्रभे, सागर वडतकार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मीनाक्षी इंगळे, वैशाली घनबहादूर, राजू पंडित यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या सह्या आहेत.